मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण D A Hike ची लेटेस्ट अपडेट घेऊन आलेलो आहोत. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. महागाई भत्ता वाढवला आहे, आदेश जारी झालेला आहे आणि एक मे पासून खात्यात वीस हजार रुपये जमा होतील अशी मोठी बातमी पुढे येत आहे. ती बातमी समजून घ्या. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी आहे. त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. त्यासाठीचे आदेश जारी करण्यात आलेले आहे आणि जारी करण्यात आलेल्या आदेशाची अंमलबजावणी ही एक एप्रिल पासून होणार आहे. यासोबतच त्यांना दरमहा वाढीव पगारही दिला जाणार आहे. चलनशील महागाई भत्त्यात वाढ करण्याचा आदेश कामगार मंत्रालयाने जारी केला आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या एकोणीस जानेवारी दोन हजार सतराच्या अधिसूचना क्रमांक एकशे शहाऐंशी ई अंतर्गत एक चार दोन हजार चोवीस पासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्यांच्या दरामध्ये अधोस्वाक्षरीने सुधारणा केली आहे. एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक ही तीनशे पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव वरून तीनशे नव्याण्णव पॉईंट सत्तर पर्यंत वाढला. त्यामुळे तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकांची वाढ झाली. पुढील प्रमाणे सुधारित चल महागाई भत्ता एक चार दोन हजार चोवीस पासून देय असेल. कामगारांची श्रेणी देखील निश्चित केली आहे. मित्रांनो, जारी करण्यात आलेल्या आदेशामध्ये कामगारांची श्रेणीही निश्चित करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत त्याला ए बी सी श्रेणी देण्यात आलेली आहे. एक श्रेणी अ श्रेणीत एकशे चौसष्ट अकुशल कामगार, अर्धकुशल रुपये एकशे अठ्याहत्तर, कुशल श्रेणीतील कर्मचाऱ्यांसाठी एकशे अठ्ठावन्न रुपये अधिक, उच्च कौशल्य असलेल्यांना दोनशे चौदा रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.